Hallelujah, hallelujah. आणि हेच वचन आहे रोमकरांस पत्राच्या आठव्या अध्यायाच्या अठ्ठावीसाव्या वचनामध्ये की त्याच्यावर प्रीती करणाऱ्या त्याच्या संकल्पाप्रमाणे बोलवल्यास प्रत्येक गोष्ट मिळून अनुकूल होते. गाढव गाढव करत बसायची गरज नाहीये. जे काही मंडळी या गावामध्ये दिलेली त्या मंडळीमध्ये सहभागी व्हा. देवाच्या योजनेकडे बघा. तुमचे जे काही प्रॉब्लेम आहे सॉल्व्ह. अहो झोपलेले वाजवा की टाळ्या. फक्त फक्त तुमचा पाऊल मंडळीला लागला पाहिजे. अभिषेक तुमच्यावर उतरायला सुरुवात होते. राजा बनायचा, हालेलुया, याजक बनायचा, देवाची पवित्र प्रजा बनण्याचा, हालेलुया. नाहीतर वर्षानुवर्ष जरी गेले, अजून किती मोठे पाळक आले, किती मोठ्या सभेला गेला, तर प्रत्येक सभेला आपलं हे गाढव हरवलं, माझं गाढव हरवलं, गाढव माझं बंद करा, बंद करा, बंद करा. माझं गाढव हरवलं, माझं प्रॉब्लेम, माझा दुःख, माझा आजार, माझा कष्ट, माझा त्रास बंद करा. मंडळीमध्ये उभे राहून हालेलुया स्तुती करा. हालेलुया. देवाच्या नावाला गौरव द्या. गाढव जागेवर पोहोचेल. Hallelujah, hallelujah. गाढवाकडे बघू नका, देवाच्या अभिषेकाकडे पहा. गाढवाकडे बघू नका, प्रभूच्या वचनाकडे पहा. तुमचे गाढव जागेवर.